अरे फुवारणी मारत आहे, अजून कोणी डबा आणलेच नाही. मालक तरी आले पाहिजे होता. मालकाची गोष्ट सोडा, पण लता पाहिले तरी समजायला पाहिजे आपला बाळू शेतावर जाऊन आहे, डबा तरी न्यावा बा म्हणून. फुवारणी मारत असा, अजून पत्ता नाही. जाऊ दे.
बाळू, हॅलो,
हॅलो, हा हा आली.
तुझ्यासाठी सुंदर असं टिफिन आणलेलं आहे.
हो का? टिफिन आणलीस का?
मूर्खा, टिफिन म्हणजे याच्यात जेवण आहे तुझ्यासाठी.
हा, जेवण आहे. उशीर लावली बाई तू, एवढा उशीर का आले?
काय तू थांबा, मला टिफिन ठेवते, मग सांगते तुला का उशीर झाला.
हा, मला एक डबा ठेवू दे. हा धरू लाव.
वास येतोय. बाळू,
हा
हम्म, पप्पा कुठे गेलेत माहितीये का तुला?
हो माहित आहे, कुठे तरी जाऊन येतो म्हणे गावाला.
कुठे गेलेत? काय कुठे तरी म्हणजे कुठे गेलेत नेमकं माहिती आहे का?
हो हा,
मग नुसतंच कसं पटत कुठे
म्हणत होते गावाला जातो.
असं का? पप्पा ना राजुरीला गेले,
गाव
माझ्यासाठी मुलगा पाहायला, मुलगा पाहायला गेले. आणि तसे माझं लग्न होणार आहे आणि मी अशा मोठ्या घरी जाणार आहे. माझं लग्न होणार, मी सासरी जाणार.
माझं लग्न होणार, साची त्यांना चांगली येल पाडून सांगतो. हा, ह्यासाठी प्रेम केली, हा ह्यासाठी प्रेम केलीस का तू?
का
बाई मी मामूली माणूस नाही आहो, चांगला बदमाश आहो. तू आत्ताच्या आता माझे माझे तीन महिने देऊन टाक, बाई तू मोकळी. हा
मूर्खा, प्रेम कधी वापस दिला जातं का रे?
वापस नाही बाई, वापस जास्त लागते. एक नाही दोन नाही तीन महिने देऊन टाक, तू मोकळी.
बाळू, तुला माहिती आहे का, तुझ्यापेक्षा सुंदर नवरा आता माझा पप्पा पाहणार.
हा पाहू दे ना, त्याच्याबरोबर येईल पाण्यात राहा. हा न माझे माले तीन महिने देऊन टाक. हा.
हे बघ बाळू,
तीन महिने काही झक नाही मारलो.
फालतूच्या तोंडात आलेलं जसंच्या तसं काही बोलायचं नाही.
तसा तसा नाही, माझा तर पीक खिवरून जात. साला मी होतो तुझ्या प्रेम करावा, नाही तर कोण केले ना तू मला गरीब एखाद्या नोकराला फसवली. अशी तर नाही केली तर तुझ्या पोरीव केलं होतं ते तरी लग्न केले.
ए मूर्ख बाळू,
बेकार रे. चांगली चांगली कलमी आंबा पाहिली, चांगली रसरस तुरपली नकुल फेकून गेली.
अय्या, जसं तोंडात मध्ये आलं तसं बोलून टाकलं म्हणजे झालं का? तुला खरं वाटतंय? इकडे ना सांगणार आहे मी तुला. तुला काय वाटतंय? अरे किती काही काही झालं ना तरी प्रेम मात्र मी तुझ्याशीच करणार आहे.
अरे धावा गा, अरे धावा नका, अरे धावा दाबत आबे पहिले बे गुचका दाबता. अरे धावा गा, सरपंचाची पोरगी, सरपंचाची पोरगी. अरे धावा गा, पहिले बे बुचका दाबते, पहिले दाबते बुचका.
कोण आहे रे?
हा
कोण आहे हा?
कोण आहे? हा तुम्ही इकडे येऊन का करू राहिल्या? अबे असा असा करते बाई, थोडीशी कधी लाज लज्जा सोडून आली का?
हे बघा, मी तुम्हाला ओळखत नाही हा, आणि जसं तोंडामध्ये आलं तसं काही बोलायचं नाही, समजलं?
अरे धावा
हे काय झालं असं तुमचं बोलला?
मोबाईलला म्हणजे मोबाईल लाईटेस केल्या म्हणून. हा तुम्ही इकडे येऊन का करू राहिल्या? न बाप तर मस्त सांगत होता गावामध्ये, अरे फलाण्याची फलाण्या सोबत निघून गेली न तू इकडे, न बाप सांगते तिकडे.
काय हा मामा, तोंड सांभाळून बोलायचं, समजलं?
कसं
बाळू सांग ना.
काय सांगते?
बाई मी म्हणत होतो तुला त्या पराठी म्हणजे कोणतरी आहे म्हणून, तू काय म्हणे भूत आणला.
अरे हा,
हा
आपण आता आता बोलत होतो ना, आणि तिकडे तो पाहा कसा गुलगुलू गुलगुलू हलते, तोंड बुजाडा.
हा हा
असं मी भुजाना, मी भुजाना नव्हे, तुमची बोंदा भर्या.
हा हा
अरे धावा का सरपंचाची पोरगी.
अबे का करत अबे इकडे येऊन? हा
हवा मारेता, हा पंपांना हवा मारेता.
असं हा
ए मामा, तुम्ही काही बघितले का? आणि तुम्हाला काही याच्यातलं कळतं का?
कळता का बाई? बघितलं का म्हणून मला विचारते तू? एक नाही दोन नाही तीन महिने झाले सुरू आहे तू. हा
तुम्हाला तेच कळतंय?
कळते नाही, सर्वच समजते. एवढी शिकली सवारली आहे पूर्ण तू आहे ना, अक्कल सोय वगैरे पूर्ण सोडून दिली. हा झाली फवारणी मारून?
ए मामा, मामा हे बघा, तुम्ही जे काही पाहिलं ना ते काही कोणाला सांगायचं नाही.
हा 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 नाही सांगत नाही, पण याची झाली का फवारणी मारून म्हणतो.
झाले झाले.
हा हो काहीच नाही का?
तुला काय करायचं आहे? हा तू डिस्टर्ब करायला आला.
आणि डिस्टर्ब करायला नाही आलो बे. हा तू ते तर तू फवारणी मारायला आला. हा काही नाही मारायला आला बे. त्याला मक्का गेला चुली त्या पंपाले झाल्या नवजल तरी आहे बे. फवारणी मारायला आला म्हणून सांगते.
मामा आता तुमचं झालं ना, मला बोलू देता?
हा हो झालं. हा ते देतो देतो.
माझे पप्पा काय आहे या गावातले सरपंच, आणि मला असं नाही वाटत की माझे आणि बाळ्याचं दोघांचं प्रेम आहे माझ्या पप्पाला माहीत झालं पाहिजे नाही.
हो
आणि त्यासाठी तुम्हाला जे काही रक्कम लागेल आणि जे काही वस्तू लागतील ते तुम्हाला सगळं काही द्यायला तयार आहे, पण माझ्या पप्पापर्यंत माझं आणि बाळूचं प्रेम आहे म्हणून माहीत झालं पाहिजे नाही.
म्हणजे तुम्हाला सोडून देऊ असा. बरं बाई तू सांग, हे असे धंदे करायला कोण सांगले? हा असं बरोबर आहे का?
मामा मी बाळूवर प्रेम करते आणि प्रेम तुम्हाला कळत नाही.
हा करते ना, कळत नाही. अहो हो पुन्हा आली त्याच वळणीवर, पुन्हा सांगू का नाही तर गावभर झालं. हा बाई तू सर्व सर्व तुझा सांभाळून नेतो, पण मागतो ते वस्तू द्यायला लागल.
काय आता?
मामा मी का म्हणतो, तू काही माग पण वस्तू नाही मागत. हा
अरे मी महागवाली मागतो का बा? मी जास्त काही मोठी महाग वस्तू नाही मागत का बाई?
पण काय मागाल ते तरी सांगा ना.
अरे बाई तेच तर सांगतो, तुले मले आहे ना हप्त्याला दोन कुडं तांदूळ द्यायला,
देऊन टाक,
महिन्याचे अडीच हजार रुपये, वर्षाचा म्हणजे वर्षाला एक चुंगडी आहे ना पूर्ण पत्ती देऊन टाक.
देऊन टाक बाय.
पत्ती याला मोकळा एवढा दिली तर बाई तुमचा सर्व चालू देतो, नाही तर आताच्या आता बंद करतो.
मामा तुम्ही सगळं काही मागितलात, पण साखर का नाही मागितलात? साखर हा
साखर साखर नाही बाई, साखरेची गोष्टच करू नको.
का?
मी साखरीचा चहा पेलो ना बाजूवरच माझ्या मुंग्याला, म्हणून मी साखरेचा चहा कधी पेतच नाही. पच्चीस.
मामा हे बघा, आता तुम्ही पत्ती म्हटला, पत्त पण दिलं, जे काही म्हटलं ते सगळंच काही दिलं, पण माझ्या पप्पाला एकही गोष्ट माहीत झालेली पाहिजे नाही. आणि माझ्या पप्पाला जर माहीत झाली तर माझं आणि बाळूचं प्रेम आहे सगळ्यांनाच माहित होईल.
बरोबर.
म्हणून म्हणते मामा, आला
मी सांभाळून मी सांभाळून घेतो, तुम्ही सांभाळा.
खरं मग आता निघता ना
हा, फक्त आपला हप्ता चालू ठेवा, महिना चालू ठेवा, वर्षाचा ते पतीचा कर
मामा? तुम्ही पैशाची काही काळजी करू नका.
तुमचा चालू. थोडस बाजूला जाऊ देत नाही, काही नाही. तुम्हीच पुन्हा म्हणले असते माझ्याऐवजी दुसरा आला असता, हा तर हा गेला ना पुन्हा पाठवला हप्ते चालवासाठी म्हणून. अरे थोडस बाजूला जाऊ द्या ना. अरे जाऊ देत ना का, झोपूनच पडता, झोपूनच पडता. तुम्ही मस्त प्रेम करा, कोणाची मनाई असेल पण माझी नाही. बाई तू इकडून ये. आता तुला सांगतो, गणपती गेला पहिला, हाल कुठे जात असा, शारदा देवी बसून उठत असा. बरं हाल आपला भोंडवा भुलाई मारू नका मग.
तोंड सांभाळून मामा. बाळू इतकं प्रेम करतोस का रे माझ्यावर?
हा हा खरं खरं
खरंच करतो. किती किती करते सांग ना.
बाई, चांगला प्रेम करतो. पण मी काय म्हणतो बाई, तू लग्न झाल्यावरच प्रेम करणार का?
काय तुला माहिती नाही बाळू, तुझ्या प्रेमासाठी ना वाटेल ते करायला तयार आहे.
हा
आणि माझ्या पप्पानी जर मला दुसरं लग्न करायला लावेल ना तरी प्रेम मात्र तुझ्याशीच करणार आहे.
हा बराबर आहे. आयडियाची सिम हो, एका मोबाईल मध्ये दोन सिमा टाकताय. मी जिओ तो आयडिया. बरं मी एक विचारू का बाई?
काय
हा तू मस्त प्रेम करते, हा एका जर बोर्डावर जर दोन जर चार्जर जर लावाल तर बाई तुझ्या मीटरला बिल येईल ना.
तोंड सांभाळून बोलायचं, मला असं बोलायला बिलकुल आवडत नाही रे. असं जर असेल तुझ्याशी प्रेमच नाही करणार.
अग पाहुणे रूप तुझं झुरतो मी, झुरतो मी, झुरतो मी. अग मनात मनात मरतो मी, मरतो मी, मरतो मी. सुंदर हा मुकडा सोन्याचा तुकडा, सुंदर हा मुकडा सोन्याचा तुकडा, प्रेम करतो खरा ग. अग मिठीत येणार जरा ग सखी, मिठीत येणार जरा, हा मिठीत येना जरा ग सजनी, मिठीत येना जरा. पाहुणी रूप तुझा झुरतो मी, झुरतो मी, झुरतो मी ग. मनातल्या मनात मरतो मी, मरतो मी, मरतो मी. सुंदर हा मुखडा, सोन्याचा तुकडा, सुंदर हा मुखडा, सोन्याचा तुकडा, प्रेम करतोय खरा ग. अगं मिठीत येणार मिठीत, अगं मिठीत येणार जरा ग सजनी, मिठीत येणार जरा, हा मिठीत येणार जरा ग सजनी, मिठीत येणार जरा. कोणी म्हणे मला पगला, कोणी म्हणे ग दिवाना, विसरून सारं मी जातो, तुझ्या विना जीव राहना. कोणी म्हणे मला पगला, कोणी म्हणे ग दिवाना, विसरून सारं मी जातो, तुझ्या विना जीव राहना. तू माझी राणी ग प्रेमाची वाणी, तू माझी राणी प्रेमाची वाणी, प्रेमाचा सोडत राग. अगं मिठीत येणार मिठीत, अगं मिठीत येणार जरा ग सजनी, मिठीत येणार जरा, हा मिठीत येणार जरा ग सजनी, मिठीत येणार जरा. पाहुणे रूप तुझा झुरतो मी, झुरतो मी ग झुरतो मी, मनातल्या मनात मरतो मी, मरतो मी, मरतो मी. सुंदर हा मुखडा, सोन्याचा तुकडा, सुंदर हा मुखडा, सोन्याचा तुकडा, प्रेम करतोय खरा ग. अगं मिठीत येणार जरा ग, अगं मिठीत येणार जरा ग सजनी, मिठीत येणार जरा, हा मिठीत येणार जरा ग सजनी, मिठीत येणार जरा. ला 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 ला.